नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे जे आपण घेतलं ते नर्सरी किट आहे आणि आज आपण बॅलरमध्ये खालावलं झायटॉनिक यम, झिंक आणि NPK. मस्तपैकी बॅलरमध्ये खालावलं केलं, भरायचं चालू. झायटॉनिक यमचा फायदा एवढाच होतो की त्यात मायक्रोरायझाचा घटक आहे. झिंकाचा वापर पिकाचं गुणवत्ता आणि पिकाची क्वालिटी राखून ठेवण्यासाठी वापर केला जातो झिंकचा. ही जी किट आहे ती पूर्ण जैविक आणि ह्याच्यामध्ये NPK bacteria बी आहेत, त्यामुळे काय जैविक, पूर्णपणे जैविक आहे ही. ह्याचं एकरी कमीत कमी 3 किलो प्रमाण ठेवावं पाहिजे. आपलं पाठीवचा पंप भरून झाल्यानंतर आपण ड्रेचिंगला सुरुवात केली. काय तेव्हा एका झाडाला 200 ते 250 मिलीचं प्रमाण ठेवलं, कमीत कमी 200 मिली तर सोडलं. हे जे आपले केळीचं रोप आहे ते 1.5 महिन्याचा प्लॉट आहे आणि 1.5 महिन्याच्या प्लॉटवर आपल्या केळीचे पानाची ग्रोथ 7 ते 8 पानावरती एका झाडाला पानं आहेत आपल्या, बऱ्यापैकी ग्रोथ आहे. आणि ही जी बाग आहे ती 1.5 महिन्याची आहे आणि हे जे आपण ड्रेचिंग करून झालं आपलं, ती पाचवं ड्रेचिंग पूर्ण केलं आपण. शेतकरी मित्रांनो, हा शेतीविषयक व्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब.